इचलकरंजीतील मालमत्ता धारकांची 45 कोटी रुपयांची शास्ती आवाडेंनी भरावी, प्रकाश मोरबाळे. इचलकरंजी शहरातील 14,000 मालमत्ता धारकांवर 45 कोटी रुपये शास्तीची थकबाकी लागू झाली आहे. ही रक्कम भरणे मालमत्ता धारकांना शक्य नाही. याबाबत मी वेळोवेळी पाठपुरावा केला, परंतु त्यास यश आलं नाही. आमदार प्रकाश आवाडे, किशोरी आवाडे यांच्या निष्क्रिय कारभारामुळेच मालमत्ता धारकांवर 45 कोटीचा बोजा पडला असल्याने सदरची रक्कम प्रकाश आवाडे यांनी भरावी, अशी मागणी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांनी पत्रकार परिषदेत केली.
नगराध्यक्षा किशोरीताई आवाडे यांच्या आंधळ्या कारभारामुळे इचलकरंजीतील मालमत्ता धारक 14,000 मालमत्ता धारक यांच्यावर 44 कोटी शास्तीची थकबाकी बसलेली आहे. आणि ज्या वेळेला त्या नगराध्यक्ष होत्या त्यावेळेला जे शासन निर्णय येतात ते वाचून सभागृहासमोर ठेवून सभागृहाची मान्यता घेऊन आणि नागरिकांच्या त्यावर हरकती सूचना घेऊन ते लागू करावं लागते. परंतु यांनी हुकूम दिल्यामुळं प्रशासनानं याची अंमलबजावणी चालू केली आणि त्याच्यामुळं शास्तीचं भूत हे कायमपणे इचलकरंजीच्या मालमत्ता धारकावर बसलं. त्यामध्ये सर्वश्रेय म्हटलं तर हे प्रकाश आवाडे साहेब जबाबदार आहेत, कारण 2006 ते 2004 ते 2009 या कालावधीमध्ये, तसेच 2019 ते 2024 या कालावधीमध्ये त्यांनी आमदार होते. त्याबद्दल त्यांनी कुठलाही आवाज सभागृहात उठवला नाही. आणि जे काय आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो ते जर डोळस असतील, त्यांना जर अभ्यास असेल तरच ते चांगल्या पद्धतीने प्रशासन करू शकतात. परंतु घराणेशाहीच्या ह्याच्यामुळं लोकांनी भावनिक होऊन लोकांना मतदान केलं आणि त्यावेळेला तत्कालीन परिस्थितीमध्ये जे आवाडे वहिनीने निर्णय घेतला त्याच्यामुळं ह्या इचलकरंजी मालमत्ता धारकांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि मी असं आवाडे साहेबांना आवाहन करतो की ही जी थकबाकी आहे आणि जी 14,000 मिळकत धारकावर बसलेली आहे ही त्यांनी भरावी आणि यातून नागरिकांना दिलासा द्यावा.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.